नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Yogesh Pable. तर शेतकरी मित्रांनो, आज रात्री कोणत्या कोणत्या भागात पाऊस पडणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सविस्तरपणे अगदी थोडक्यात जाणून घेऊया. व्हिडिओ खूप माहितीपूर्ण होणार आहे, कारण की आज रात्री बऱ्याच भागामध्ये पाऊस पडणार आहे. कारण की गेल्या मागच्या दोन दिवसात बऱ्याच बहुतांश भागात जसे की जालना, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर असल्या बऱ्याच काही भागांमध्ये पाऊस पडला. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी काही अगोदर धूळ पेरणी केली होती किंवा आपलं नव्याने शेतकरी मित्रांनी लागवड केलेली, काहींनी आले लावले, अद्रकीचं बेणे लावलेले, ब काहींनी तसेच कापाशीचे बियाणे लावलेले, मका लावलेले, सोयाबीन पेरले. तर यांच्याकरता हा हवामान अंदाज आणि हा व्हिडिओ खूप माहितीपूर्ण होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जाणून घेऊया नाशिकच्या भागामध्ये, नाशिकच्या इगतपुरी तसेच वडा, कल्याण डोंबिवली, जुन्नर या भागामध्ये आज रात्री बारा ते एकच्या दरम्यान खूप चांगला पाऊस पडणार आहे मित्रांनो, जोरदार पद्धतीचा. तसेच मालेगाव, धुळे या भागामध्ये पण आज आज रात्री मित्रांनो आपल्याला पाऊस बघायला मिळेल. तसेच जळगाव, छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये खास करून मराठवाड्यामध्ये मित्रांनो आज रात्री खूप वेगवान पाऊस पडणार आहे रात्री बारा ते एकच्या दरम्यान. तर त्याच्या छत्रपती संभाजीनगरच्या इलाक्यात कोणत्या कोणत्या भागात पडणार आहे आपण तत्पूर्वी जाणून घेऊया. छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर या भागामध्ये मित्रांनो आज खूप पाऊस बघायला मिळणार. त्यातल्या त्यात सिल्लोड भागामध्ये, सिल्लोड, कन्नड या भागामध्ये बराच, सॉरी मित्रांनो, चिखली या भागामध्ये बराच पाऊस आपल्याला आज रात्री बघायला मिळेल. काही ठिकाणी उड्या नाल्यांना पाऊस पाणीसुद्धा जाईल. त्याच्यानंतर जिंतूर, परभणी, बीड, केज, परळी, लातूर, लातूरच्या भागात पण आज मित्रांनो पाऊस आहे. पैठणमध्ये पण आज रात्री पाऊस आहे. त्याच पद्धतीने विचार केला असता इकडं आपण विदर्भाकडे जर कधी वळूया मित्रांनो, विदर्भाकडे वाशिम तसेच यवतमाळ, अकोला, अमरावती, नागपूर, खास करून मित्रांनो नागपूरच्या भागात पण आज रात्री आपल्याला खास करून पाऊस बघायला मिळेल. आणि उद्या शेतकरी मित्र तिथे लागवडीस पण सुरुवात करणार आहे. त्याच्यानंतर अकोट, अचलपूर या भागामध्ये पण आज रात्री चांगलाच पाऊस पडणार आहे. वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर या भागांमध्ये पण आज रात्री किंवा उद्या पाऊस आपल्याला बघायला मिळेल. आणि मित्रांनो आपण संपूर्ण जिल्हेवाईज जाणून घेऊया की कारण की बऱ्याच शेतकरी मित्रांना कमेंट्स असतात की आमच्या जिल्ह्याचे नाव घेत नाही. तर शेतकरी मित्रांनो याच्या ह्या रडारावरती कुठे पाऊस कसं क कधी पडणार आहे सविस्तर दाखवते, त्याच्यामुळे तुम्ही पण याच्यावरती बघू शकता. सं समोरील छायाचित्रामध्ये शेतकरी मित्रांनो नांदेड या भागामध्ये पण आज पाऊस पडणार आहे. लातूरच्या आणि खास करून नगर, अहमदनगर या भागामध्ये पण आज रात्री पाऊस पडणार आहे मित्रांनो. अहमदनगरच्या खेड, जुन्नर, धोंड या जामखेड, करमाळा या भागामध्ये पण आज रात्री पाऊस पडणार आहे. खास करून पुणेमध्ये जेजुरी. मित्रांनो विचार केला असता तर संपूर्ण महाराष्ट्रातच आज रात्री बऱ्याच भागामध्ये आज पाऊस आपल्याला पाहायला मिळेल किंवा बारा ते एकच्या दरम्यान, आणि काही भागामध्ये थोडक्यात हलक्या सरी तर काही भागामध्ये मध्यम आणि खास करून जालना, सिल्लोड, भोकरदन, जाफराबाद या भागामध्ये आज रात्री चांगल्या सरी किंवा मुसळधार पाऊस आपल्याला कालच्या रात्रीसारखा बघायला मिळेल. आणि मित्रांनो उद्या पण राज्यात बहुतांश भागात चांगलाच पाऊस पडणार आहे. तर शेतकऱ्यांनो हा होता हवामान संदर्भातील थोडक्यात आढावा. आपण सर्वांना काय वाटले आणि उद्या सकाळी या व्हिडिओमध्ये येऊन कमेंट करून नक्की सांगा कुठे कुठे पाऊस पडला. तर मित्रांनो आणि असलेच पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Yogesh Pable two point zero चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.